नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी आवक आलेले एकशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली चाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी आवक आलेले फक्त बारा क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे अकरा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली सहा हजार क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेले दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, आवक आलेले दोन हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल.